नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण होळी या सणावरती सुंदर असा फक्त दहा ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. होळी हा एक प्रसिद्ध हिंदू सण आहे, ज्याला रंगांचा सण म्हणूनही ओळखले जाते. होळी ही वसंत ऋतूची सुरुवात आणि हिवाळ्याचा शेवट दर्शवते. होळी हा सण इंग्रजी महिन्यातील मार्च महिन्यात म्हणजेच मराठी महिन्यामध्ये फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी सर्व घरात पुरणपोळीसारखे अनेक गोड पदार्थ बनवले जातात. होळीच्या आदल्या दिवशी रात्री लाकूड, गवत आणि शेण यांचे ढीग जाळून होलिका दहन करण्याची प्रथा आहे. पाच दिवस होळी साजरी केली जाते आणि पाचव्या दिवशी रंगपंचमी असते. धार्मिक ग्रंथ म्हणतात की होळी खेळण्याच्या दिवसाची सुरुवात राधा आणि कृष्ण यांनी केली होती. होळीच्या दिवशी आपण आपले नातेवाईक, शेजारी, मित्र यांना भेटतो आणि त्यांना गुलाल लावून रंगवितो. उत्तर भारतातील लोक होळी उत्सवाच्या निमित्ताने विविध लोकगीते गातात. होळी हा एक एकता आणि शांतीचा सण आहे आणि हा सण लोकांमध्ये प्रेम आणि ऐक्य पसरवतो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.